नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण एकदम टम्म फुगणाऱ्या अशा पुऱ्या कशा करायच्या त्या बघूया. तर इथे बघा मी नाश्त्यासाठी पुऱ्या बनवते. तर काही मी पीठ असं मोजून नाही घेतले, अंदाजे घेतलं आणि त्याच्यात मी 2-3 चमचे रवा टाकला आहे आणि 2 चमचे मी आपण पोहे खातो ना त्या चमच्याने तेल गरम करून घेतलं आणि वरून असं मोहन घालून मस्तपैकी मिक्स केलं. मीठ पण घातले हा चवीपुरतं, विसराल नाही तर तुम्ही, कारण मिठाशिवाय मग काही घातलेलं सगळं फेल आहे त्याच्यातलं, त्याच्यामुळे मीठ आठवणीने घालायचं. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून मी थोडं घट्टच मळून घेतलं आणि घट्टच म्हणा, कारण तुम्हाला माहिती आहे चपातीचं पीठ पण आपण 15-20 मिनटं मळून ठेवलं की थोडंसं सैल होतं, त्याच्यामुळे जरा घट्टच मळून ठेवायचं. तर मग असं घट्ट मळलं आणि मी 10 मिनटं ठेवलं आणि इकडे मी चहा ठेवला, कारण मी ह्या पुऱ्या ना नाश्त्यासाठी करते. रोज चपात्या चपात्या आठवडाभर डब्याला चपात्याच होतात, तर मुलांना तेलकट नाहीच आवडत, पण मीच बनवलं, चला काहीतरी वेगळं खाऊया म्हणून. तर इथे बघा चहा ठेवून घेतली मी एका साईडला आणि मग आता इथे पुऱ्या लाटायला घेतल्या आहेत. तर आता मी पुऱ्या आहेत त्या मी वाटीनेच काढणार आहे. आणि मी जे दाखवलं आहे तुम्हाला, जे गव्हाच्या पिठात रवा घालणं, वरून तेल टाकणं, तर त्याने ना दिवसभर पुऱ्या ठेवलात तुम्ही तरी खुसखुशीत राहतात. आणि किमान मी सांगते तुम्हाला 1 ते 1.5 तास अशा टम्मच राहतात, म्हणजे लगेच बसत नाहीत. आपण जर स्वतःहून एकावर एक ठेवल्या ना त्यांना, तर मग त्याच्यातली हवा निघून जाते, नाहीतर अशा एकदम चांगल्या फुगलेल्या राहतात. आणि आपल्याकडे जर कोण जेवायला वगैरे येत असेल आणि अशा राहिल्या तर खूप छान दिसतात ना. मस्तपैकी एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यात ठेवायच्या, अजिबात बसणार नाहीत त्या. आणि माझ्या पण आता तुम्हाला दिसेल की बघा मी चहा एकीकडे ठेवलाच आहे, पण आधी मी चहा करून घेतला, बाजूला ठेवला, आता पुऱ्या तयार करायला घेतल्यात. ह्या केल्यानंतर मी चहा ओतणार आहे गरम करून पुन्हा. तर अशा मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या, कारण असं नाही की एकाला देणार एकाला नाही, तर सगळ्यांसाठी मी पुऱ्या पहिल्या तयार करून घेतल्या इथे आणि सगळ्या पहिल्या तळून घेतल्या, मग सगळ्यांना चहा ओतला, कारण एकदमच आम्ही चहा प्यायला सुट्टीच्या दिवशी बसतो, रोज धावपळ असते, रोज धावपळ असते डब्यांची, त्याच्यामुळे. तर इथे बघा आपण आपलं तेल गरम झालं आहे आणि मी इथे अशा पुऱ्या तळायला घेतल्या आहेत आणि बघा किती छान फुलल्या आहेत त्या. तुम्ही लाटून पण घेऊ शकता, कारण आपण काय कधी कधी कसं कटिंग येतं ना ह्याचं, मग गोळे गोळे करून जर आपण लाटून घेतले ना तर जास्त कटिंग येत नाही. पण फक्त एवढंच होतं की एक लहान एक मोठी असं होत नाही. ह्या अशा केल्या तर सेम साईजमध्ये होतात. तर बघा अशा मी मस्त करपूस, कारण तांबूस पुऱ्या भाजल्या ना की चवीला छान लागतात, पांढऱ्या पांढऱ्या ठेवल्या तर थोडंसं पीठ खाल्ल्यासारखं असं कच्चं वाटतं. तर इथे आपल्या अशा पुऱ्या करून झाल्या आहेत. बघा आता इथे मी चहा ओतते, कारण चहा मी बंद करून ठेवलेला, त्यानंतर गरम केला, तरीसुद्धा आपल्या पुऱ्या अशा एकदम फुगलेल्याच आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या चहा आणि पुरी खायला. इथे अशा आपल्या चहा पुऱ्या तयार. धन्यवाद.